हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? SC कॅटेगरीबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. यामध्ये काय पाहणार आहोत? MBBS, BMS, BHMS आणि BDS या चार कोर्सेससाठी SC कॅटेगरीचा 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत? SC कॅटेगरीसाठी मेल असेल किंवा फिमेल असेल यांना सीट्स किती आहेत 2025च्या काउन्सिलिंगला या चार कोर्सेससाठी, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी आपण हे सर्व डिस्कस करणार आहोत. यानंतर आपण काय ओव्हरऑल पाहणार आहोत? ओव्हरऑल सीट्स किती आहेत, MBBS असेल किंवा BMS असेल किंवा BDS असेल किंवा BHMS असेल, ओव्हरऑल सीट्स किती आहेत, यामध्ये कोणत्या सीट्स ऑल इंडिया कोट्याला गेलेल्या आहेत, यामध्ये IQच्या किती सीट्स आहेत, या सीट्स मी तुम्हाला दर व्हिडिओमध्ये शेअर करेल. आलं लक्षात? आजचा व्हिडिओ आपला काय आहे? SC कॅटेगरीबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS, BDS, BHMS, BMS या चार कोर्सेसचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत, फक्त आणि फक्त SC कॅटेगरीसाठी. आलं लक्षात? यानंतर काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये, काउन्सिलिंगची 2025ची जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये SC कॅटेगरीसाठी मेल असेल किंवा फिमेल असेल या चार कोर्सेसला किती सीट्स आहेत SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना आपण ते पाहणार आहोत आणि ओव्हरऑल कॉलेजेस किती आहेत थोडक्यात इन्फॉर्मेशन घेणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आपण काय डिस्कस करणार आहोत? ग्रुप ए बद्दल आणि ग्रुप बी बद्दल डिस्कस करणार आहोत. MBBS, BMS, BHMS, BDS. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा काय आहे पहा, या ठिकाणी सीट्स आहेत. 2024चा लास्ट राऊंडचा कट ऑफ देखील मी तुम्हाला शेअर करेल, कम्पेअर करेल. यानंतर एक्सपेक्टेड 2025चा SC कॅटेगरीसाठी कट ऑफ काय येईल ते थोडक्यात सांगेल मी तुम्हाला आणि डिफरन्स किती येईल गेल्या वर्षीच्या तुलनेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? आता पहिल्यांदा पहा, पहिला टॉपिक काय आहे आपला? Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत SC कॅटेगरीसाठी. आता ओव्हरऑल अगोदर पाहू आणि त्यानंतर SC कॅटेगरीचं पाहू. ओके, सो गाईज, कॉलेजेस आहेत टोटल 41 गव्हर्नमेंटचे, सीट्स आहेत 5850. ऑल इंडिया कोट्यासाठी किती गेलेले आहेत? 15% MCC साठी सेंट्रल गव्हर्नमेंटला 909 एवढ्या जागा गेलेल्या आहेत. आलं लक्षात? आता SC कॅटेगरीबद्दल आपण डिस्कस करू. ओके, SCच्या मुलांना अगोदर सीट्स किती आहेत पहा, 390 सीट्स आहेत. 2024ला 538 एवढा कट ऑफ होता, आता 432 एवढा कट ऑफ येऊ शकतो SCच्या मुलांचा. या ठिकाणी 106 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचं पहा, मुलींचा मुलींना सीट्स किती आहेत SC कॅटेगरीमध्ये? 183 गव्हर्नमेंट MBBS साठी. या ठिकाणी 539 हा कट ऑफ होता गेल्या वर्षी SCच्या मुलींचा. आता SCच्या मुलींसाठी 435 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 104 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर SC PWD 31 जागा आहेत, 153 एवढा कट ऑफ होता, 143 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 10 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर SC ची हिल एरिया म्हणजे मुलांचा हिल एरिया SC कॅटेगरीचा 13 सीट्स आहेत, फक्त आणि फक्त 13 सीट्स आहेत. कट ऑफ काय होता? 628 एवढा कट ऑफ होता, आता 430 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर पुढचं पहा, वुमनचा हिल एरियाचा 6 सीट्स आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी, 609 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी होता आणि आता किती येऊ शकतो? 433. आलं लक्षात? गव्हर्नमेंटचं SCचं क्लिअर झालेलं आहे. आता दुसरा टॉपिक काय आहे आपला? Maharashtra मध्ये MBBS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. काय आहे यामध्ये? कॉलेजेस आहेत प्रायव्हेटचे Maharashtra त 23, सीट्स आहेत 3220, 3220. IQ ला किती गेलेले आहेत? 472 एवढ्या जागा गेलेल्या आहेत, म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा तिप्पट फीसनुसार. आणि वेदांत आणि मायनॉरिटीच्या कॉलेजचे 300 जागा वेगळ्याच आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. आता सो गाईज, आता आपण काय पाहणार आहोत? SC कॅटेगरीसाठी प्रायव्हेटला MBBS ला सीट्स किती आहेत? ओके, मुलांना सीट्स किती आहेत? 137. आलं लक्षात? गेल्या वर्षीचा कट ऑफ हा 531 एवढा होता, आता यावर्षी 429 एवढा कट ऑफ येऊ शकतो SC कॅटेगरीच्या मुलांचा आणि 102 एवढा मार्काचा फरक पडू शकतो MBBS प्रायव्हेटसाठी. ओके, यानंतर मुलींचा कट ऑफ पहा. मुलींना सीट्स आहेत फक्त आणि फक्त 59 सीट SC कॅटेगरीसाठी प्रायव्हेटमध्ये MBBS ला 59 सीट्स आहेत फक्त मुलींना. 530 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता, यावर्षी 427 कट ऑफ येऊ शकतो मुलींसाठी आणि 103 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? MBBS private बद्दल आपण डिस्कस केलेला आहे. यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये BDS government information, BDS बद्दल आता डिस्कस करू आपण. गाईज, चार कॉलेजेस आहेत फक्त 4, सीट्स आहेत 326, ऑल इंडिया कोटा 15% म्हणजेच MCC साठी किती गेलेले आहेत? 48 एवढ्या सीट्स गेलेल्या आहेत 4 कॉलेजेस पैकी. जळगावचं नवीन कॉलेज एक ऍड झालेलं आहे, या ठिकाणी 50 सीट्स आहेत गव्हर्नमेंट BDS साठी. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर कट ऑफ पहा गाईज. आता BDS बद्दल पाहत आहोत आणि SC category बद्दल पाहत आहोत. आलं लक्षात? SC च्या मुलांचा कट ऑफ, SC च्या मुलांना सीट्स आहेत गव्हर्नमेंटला 22. कट ऑफ काय होता गेल्या वर्षी? 484 एवढा कट ऑफ होता, 437 एवढा यावर्षी येऊ शकतो आणि 47 मार्काचा फरक पडू शकतो. यानंतर पुढचं पहा मुलींचा कट ऑफ, मुलींना सीट्स किती आहेत SCच्या? 11. कट ऑफ काय होता? 484, सेम ॲज it is. या ठिकाणी 440 एवढा कट ऑफ येऊ शकतो यावर्षी SCच्या मुलींना BDS गव्हर्नमेंटसाठी आणि 44 एवढा फरक पडू शकतो. ओके, यानंतर PWD फक्त आणि फक्त दोनच जागा आहेत SC साठी, फक्त दोन जागा SC साठी, गव्हर्नमेंट BDS साठी 357 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता आणि आता 328 येऊ शकतो, 29 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण गव्हर्नमेंट BDS बद्दल डिस्कस केलेलं आहे. आता पुढचा टॉपिक काय आहे? 14, Maharashtra मध्ये BDS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत आपण. अगोदर कॉलेजेस आहेत 25, सीट्स आहेत 2400, IQ ला किती केलेले आहेत तिप्पट फीसनुसार 360 जागा एवढ्या गेलेल्या आहेत. आलं लक्षात? आता कट ऑफ पाहू गाईज. BDS साठी SC कॅटेगरीच्या मुलांच्या सीट्स आहेत 105, SC चा मुलांचा कट ऑफ त्या 333 होता BDS साठी, प्रायव्हेट BDS साठी. या ठिकाणी आता 229 येऊ शकतो या वर्षी BDS साठी आणि 104 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर मुलींना सीट्स किती आहेत SCच्या? 45 BDS प्रायव्हेटसाठी 336 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी होता मुलींचा, आता 232 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 104 मार्काचा फरक पडू शकतो. एक लक्षात समजलं तुम्हाला? BDS private बद्दल आपण डिस्कस केलेला आहे. आता यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे हा टॉपिक कोणता? पाचवा, Maharashtra मध्ये BMS government information. आता BMSच्या गव्हर्नमेंट बद्दल आपण थोडक्यात पाहू. ओके गाईज, कॉलेजेस आहेत 22, सीट्स आहेत 1786, AA CCC 15% म्हणजेच ऑल इंडिया कोट्याला 270 गेलेले आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटला. आलं लक्षात? आता गाईज कट ऑफ पहा आणि सीट्स पहा. गाईज SC च्या मुलांना सीट्स किती आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी? 119. गेल्या वर्षी कट ऑफ काय होता मुलांचा? 434, पण शेवटच्या राऊंडचा एखादा एक विद्यार्थी आहे ना 357 एवढ्या मार्काला लागलेला आहे. आणि या वर्षी SC कॅटेगरीचा मुलांचा BMS चा कट ऑफ काय येऊ शकतो गव्हर्नमेंटचा? 370. या ठिकाणी 64 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर मुलींना सीट्स किती आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी SC कॅटेगरीमध्ये? 56, 419 एवढा गेल्या वर्षी कट ऑफ होता मुलींचा SCच्या BMS गव्हर्नमेंटसाठी. 368 या वर्षी येऊ शकतो आणि 51 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर PWD physical handicap 10 seats आहेत SC कॅटेगरीसाठी. यानंतर दुसरं मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे? सहावा टॉपिक BMS private. Guys काय Maharashtra मध्ये BMS private information. Okay, colleges आहेत 104, सीट्स आहेत 8181, IQ ला किती गेलेले आहेत? 1226 एवढ्या सीट्स गेलेल्या आहेत हा. आणि 15% ऑल इंडिया कोट्यासाठी म्हणजेच प्रायव्हेटचा, तो तुम्हाला मी नंतर शेअर करेलच. त्या ठिकाणी 1142 एवढ्या सीट्स गेलेल्या आहेत BMS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये. आलं लक्षात?
आता आपण काय पाहणार आहोत? SC कॅटेगरीच्या मुलांना BMS प्रायव्हेटसाठी 302 जागा देण्यात आलेल्या आहेत Maharashtra मध्ये. 324 हा गेल्या वर्षीचा प्रायव्हेटचा कट ऑफ होता मुलांचा SCचा. आता यावर्षी SC कॅटेगरीसाठी मुलांचा कट ऑफ 250 येऊ शकतो BMS प्रायव्हेटसाठी आणि 74 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, मुलींना SC कॅटेगरीच्या मुलींना 129 एवढ्या सीट्स आहेत 2025च्या काउन्सिलिंगला BMS प्रायव्हेटसाठी. आता किती कट ऑफ आला होता गेल्या वर्षी? 327 एवढा कट ऑफ आला होता. आता यावर्षी किती येऊ शकतो? 254 एवढा कट ऑफ येऊ शकतो SCच्या मुलींचा BMS प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? या ठिकाणी 73 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचं पहा, सातवा टॉपिक काय आहे आपला? Maharashtra मध्ये BHMS government बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. BHMS homeopathy. Okay, college आहे फक्त आणि फक्त एक जळगावचं कॉलेज आहे. या ठिकाणी सीट्स आहेत 63. AACCC central government 15% all India कोट्याला 9 जागा गेलेल्या आहेत. ओके गाईज, जनरल म्हणजेच SC कॅटेगरीच्या BHMS गव्हर्नमेंटसाठी मुलांना 5 जागा आहेत. 224 हा गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता आणि यावर्षी SCच्या मुलांचा BHMS गव्हर्नमेंटसाठी 203 एवढा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी 21 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर मुलींचं पाहू. मुलींना BHMS साठी फक्त आणि फक्त 2 जागा आहेत गव्हर्नमेंटला. गेल्या वर्षी 231 एवढा कट ऑफ आला होता. आता यावर्षी BHMSच्या मुलींना, BHMS साठी SCच्या मुलींना 207 एवढा कट ऑफ येऊ शकतो गव्हर्नमेंटला आणि 24 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि आता शेवटचं काय आहे पहा गाईज, शेवटचं आहे Maharashtra मध्ये BHMS private information. BHMS private बद्दल डिस्कस करू. ओके गाईज, कॉलेजेस आहेत 55, सीट्स आहेत 4360 BHMS प्रायव्हेटसाठी. IQ ला किती गेलेले आहेत? 656 एवढ्या सीट्स गेलेल्या आहेत आणि 15% ऑल इंडिया कोट्यासाठी 570. हे देखील मी तुम्हाला BMS सोबत डिस्कस करेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला सीट्स काय आहेत? आता SC कॅटेगरीसाठी BHMS प्रायव्हेटला मुलांना सीट्स किती देण्यात आलेले आहेत? 143. SC कॅटेगरीचा BHMSचा गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता मुलांचा? 187. आता यावर्षी SC कॅटेगरीच्या मुलांचा BHMSचा प्रायव्हेटचा कट ऑफ काय येऊ शकतो? 153 आणि 34 मार्काचा फरक यावेळेस पडू शकतो. ओके, यानंतर शेवटचं, मुलींना SCच्या मुलींना 67 जागा देण्यात आलेल्या आहेत BHMS प्रायव्हेटसाठी.
183 एवढा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता. 2025ला 150 एवढा कट ऑफ येऊ शकतो BHMS private SC कॅटेगरीच्या मुलींचा. या ठिकाणी 33 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण आज काय डिस्कस केलेलं आहे? SC कॅटेगरीच्या कट ऑफ बद्दल आपण डिस्कस केलेलं आहे, ॲज वेल ॲज सीट्स किती आहेत ते देखील डिस्कस केलेले आहेत. MBBS असेल, BMS असेल, BDS असेल किंवा BHMS असेल, या चार कोर्सेससाठी कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत SC कॅटेगरीसाठी मुलींना आणि मुलांना, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस केलेलं आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची रँक टाका, तुमची कॅटेगरी टाका, तुमचा स्कोर टाका, त्यानुसार तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे तो टाका, त्यानुसार मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. आणि खूप विद्यार्थी कॉल करत आहेत, तर आत्ता सांगतो तुम्हाला काहीच, मी मंडेपासून सर्वांचे कॉल आन्सर करेल आणि मंडेपासून आपले काउन्सिलिंगचे ॲडमिशन देखील सुरू होत आहेत. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.